एकसंध्याला होता का?
होती की.
आमचं बैल लय पळतो होत होतं ना. हा.
होय. तुमचं कुठलं आणलाय?
लई जोरात खांडा दाखवतो तुला शूटिंग करून.
कुठं आहे?
हे
अरे यार, आता लाईव्ह मध्ये उचलून चालत नाही.
बुजवा
बघितला काय डफळापूर चिमण्या काल टाकलेलं?
बुजवा बुजवा जरा त्याला.
हो, लाईव्ह चालू आहे. ए, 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 ए. हम्म?
त्या दिवशी ती फोन
आणि कातर बोरा का हो?
नाही आला.
जवळच मैदान आणि इथलं इथं. ह्यात काय अमित दादाच काय का अमोल चरवदे?
त्यांचा त्यांच्याविषयीच आहे.
हां हां.
ते छाप्याचा पळून गेला पडतं.
हां हां.
ती फोन आहे अण्णा सगळ्याच.
बरं आलो. क्लिअर दिसे ना?
अरे बैल काय लागलं? मारली खोंडा.
नीट दिसत नाही भाऊ. अरे यार, जरा सर बघ बघू लाईव्ह दिसायला का म्हणजे नाही, बंद तर कराय बरं.
का दिसे ना काय?
क्लिअर दिसेना म्हणला. जर पब्लिक लय झाले, त्यामुळं पब्लिक भरपूर झाले की तरी. बघ बघ की जरा.
बघायला थांब.
कसलं बघायला आता दिसायलंय.
जोरात.
आभार आहे, आभार आहे. हा
लवकर दिसत नाही.
रेंज कमी आहे इकडं.
जर लाईव्ह दिसते बघ.
असू द्या चालू. आभार आहे दीपक दादा. हरण्या हरण्या नाही हो, बारकं मैदान आहे. शूटिंग आता बघू काय काय होते. लाईव्ह चालू ठेवायचं. भिलवडी मेजर. आभार आहे.
आलं बघा, चालू आहे, चालू आहे.
क्लिअर दिसाले?
थांबा जरा, अजून आठवडे झाले.
ते सांगाले.
दिसते.
काय नको व्यवस्थित लाईव्ह आता दाखवलं की.
अहो, ते ह्याच्यावर ना हो, ते सेटिंग मध्ये HD करा की म्हणावं त्यांना. सेटिंग मध्ये जायचं आणि हाय क्वालिटी HD करा म्हणावं.
जरा असं तरी पण मित्रांनो सेटिंगमधनं जरा HD हे करा, ट्राय करून बघा. आणि बाकीचे पण सगळ्या दाखवत. हे बघा, ND fans आल्यात. ह्यांचे जरा फ्रेम हो लाईव्ह आहे निखिल, लाईव्ह आहे. जरा फ्रेमातून दाखवा की जरा.
आईला आता नको काढायला.
जरा उतरा उतरा आणि सुट्टीत गाड्या का सांगा लाईव्ह आहे.
आता गाड्या सुटायला आल्या फ्रेम.
कुठल्या टेम्पोत ठेवा सांगा, कुठं ठेवा?
अगं हे निखिलनं फोटोग्राफी चालू केली आहे बघा.
ह्याच्यात ठेवा टेम्पो.
हे दादांचा आहे ना का टेम्पो?
दादा ना वासू कोणाचं कोण नाही.
निखिल एखादी फ्रेम नाही करा. निखिल एखादी फ्रेम काढा जरा.
Sudip.
हां आली बघा. आवरा आवरा गाड्या झोपा लागल्यात.
म्हणाले की.
पडणार काय बसले का?
हो काढा काढा लवकर. आणि जरा पिशवी चांगली घ्या, फाटेल कुठं तर वाटत.
पिशवी टाकल्या शिवायला.
ही कोणाचं आहे? कांचनपूर दुसराचा असा फ्रेम बिम बघा कशी क्वालिटी गेल्या. भारी आली की नाही होय? हातात घेऊन आता असं भारी वाटायला लागले. निखिल हो हे घ्या, हे ठेवा की.
थांबा, ते आता दुसरं झोपायला लागले.
लवकर आलाय.
हा, चाललंय बघा लाईव्ह.
आपलं बघ फंड आहे.
हा, कुठलं कशाला जाऊ पडणार आहे घोडा बिल?
आपलं आदत आदत. हा बरोबर.
होय होय, आलो की, थांबा. हा, चला चला चला. गाडी माझी हो झोपून आल्यात ना, उतरच्या गाड्या झोपून आल्यात. नमस्कार नमस्कार सागर दादा, गाड्या झोपून आल्यात. फक्त क्लिअर दिसायला का वरचीवर सांगत जावा. माझी गाडी तिकडे आहे वर. फक्त क्वालिटी चेक करा जरा मित्रांनो. काय तुमची कुठली नाही गाडी? ए ए बे.
आहे की बोलाय.
गाड्या तर गेल्यात ना उतरच्या. हो निखिल, नवतर सुटलाय नवतर. जनरलला कोण कोण आहे आता? एक दादांची आणि लोढे सरपंच ही तर गाडी दिसली. ही कुठली आहेत बघा. रोमनाथन आणायचं पट्ट्यावर आली बघा, लाईव्ह चालू आहे.
कोण आणले आपलं?
बकासूर. थांबा, आलो या तर मग. बरोबर आलो. बकासूर लंपी झालं तर.
बारका असताना चालतं.
हा हा.
तुम्ही जावा की सोबत साहेब. सोबत कसं सोबत हो? मग गाड्या गेल्या, गाड्या तर मोटरसायकल पळत नाही होतं, त्यामुळेच जाईना झाली. कुठं अडका अडकीनं खोळंबा व्हायला नको आपल्यामुळं. विक्की खोत कागल. ही कुठला? अक्षय शिंदे कुच्ची. चांगलं पहिला गाडीवान.
बबलू बसतो रे.
हां हां हां. आता
का होय.
वाजल्या मला कळाही बंद झाले.
बोल गे.
हॅलो.
हा, बोल गे. काय राणे?
वरचेवर मित्रांनो क्वालिटी चेक करून सांगा. गणी हां. काय पट्टा माहीत नसल्या का सांगायला की हो एवढ्या वेळा आलायसा. रोमन अजून त्याला तालीम घ्यायची आहे. आज होती तालीम. हो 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 हो, होती तालीम, पण जरा मेळ फिसकटला घोड्यांच्यामुळं. संग्रामदादांचा बैल दाखवला की पहिल्यांदा तेच दाखवला बैल. हे कुठला डावीचा?
गावीचा.
हा हा हा, सागर बेकरी होय.
सागर हरली बेकरी.
गाडी कोण आणणार आहे?
लखन आमनापूर.
हां हां. Good morning. हे कुठलं कुठलं आहे हो? होय, हे कुठलं कुठलं? उजवीचा डावीचा?
हो, बटलर.
बुधगाव.
बटलर.
आणि त्यो?
तो बंडापावर चिमण्या.
हां हां हां. हे कुठलं कल्लू नाही नव का? नाही नाही, ती नखरे आहे नव का मागं?
हा, नखरे नखरे.
ती पण कुणा संगट पळणार आहे गाड्या का? जाहिरात नव्हती हो. लाले आणि ह्यो कुठला?
चिमण्या.
हां हां.
त्याला लक्षात येत नाही अजून, पोरटकीच करते. म्हणलं दादा तर माझ्या पण.
भिलवडी नखऱ्या. दादा, नखऱ्यासोबत कुठला आहे आता?
नाही आज. बघायला
नखऱ्यावर नाही कुठलं.
नाही का?
रस्ता बघायला आलाय आज.
हां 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 हां.
असं टेम्पो.
तरी म्हणलं परवा पळाला आहे.
नाही नाही, त्याला नाही.
नाही, त्याला नाही.
त्याला आज नुसतं झोपायला आणलं जाताना.
हां हां हां.
तर नखऱ्या पळणार नाही आज.
झाली की.
माझी 51 कुठं होती की?
<coughs> डांबार.
हां का आता बास डांबर.
डांबार 50 50 आता काय डांबरात 50 सांगितलं नाही.
हां. होय, तेवढा आहे.
कोण आहे बघ.
लाखाच्या लाखाच्या खाली जायला परवडत नाही डांबराला.
जर महाग
डांबरे लाख म्हणजे काय नाही लाखाला सुद्धा तसं काय आहे, बैला बैला मात्र.
होय, तेवढं आहे.
उचल की.
झोपायला आली म्हणून सांग.
यायलात काय साहेब? होय, काय एवढं किरकोळ मैदानला?
आले की.
हां.
कोणाला एवढं लांब एवढं परवडत आहे.
होय, तेवढं आहे.
उचल की.
हो, आलो.
काय बोल काय म्हणजे बघ की.
होय, कुठली कुठली आहेत?
उभा राहू दे.
दुसरा चौसा गटात होय. गाडीवर नवीन दिसायल्यात. सागर सागर नोट आहे ते. मी म्हणलं ही ही कोण? हो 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 हो. नाही नाही, हनमे नव्हता. हम्म. आहे गरीबाकडे आहे की ध्यान. गरीब तुम्ही वय, आम्ही गरीब. तयार झाला बडवून.
नाही बडवलं.
हा.
टोपण काढलेलं होतं.
हां हां. बडवलं नाही अजून?
टोपण काढलेलं.
मी म्हणलं एवढा दिवस गॅप आहे म्हणलं.
आणि 15 दिवसांनी लवकर आहे आत्ता.
आलो, उशीर आलोय. पण ती जरा पब्लिक लई रेंज कमी जास्त झाली, मग म्हणलं आत्ताच चालू करूया. कसं ती सगळं गिजबाट दिसते, लई माणसं झाली.
होय.
गाडीवान.
कसू.
हां हां. शेळकी मेजरचा बैल दावा की. आता कुठं आहे मला काय माहीत नाही शेळकी मेजरांचा. घालवाड चिमणी आणि कोण ही कुठला आहे पहिरं?
होमस साहेब.
हां.
होमस साहेब बेडा.
सुंदर्या काय तो?
बैजा.
हां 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 हां.
बकासूर बैजा.
ही दुसऱ्या मग दुसऱ्या चौशाला बघतात का नाही?
दुसरा चौथा. दुसऱ्या चौथा जर काढला नाही म्हणलं, टोकन काढलं पहिले केलं.
हां हां हां. मित्रांनो, टोपण निघालेलं चिमण्याचं, त्यामुळं बैल एवढे दिवस तुम्हाला दिसला नाही पट्ट्यावर. आता आज आलाय बघा. मला वाटतं तालीमच.
चालेल मग. एक महिना झाला.
ओंकार, तुमचं मेसेज काय रिट्रॅक्टेड दाखवायला लागले. बरं, आलो. विनायकदा.
हो काय? मला ठेवतेत ते.
हां, तुम्ही दिसलाय.
बगटात आहे बैल तो. हां हां. नियोजन की.
अरे आता ही सुटून आली वाटतं मागा.
नवतरात होती का ही का ओपन आदत?
नाही, त्यांच्या गावातलं.
हां हां.
गाव मर्यादित काय म्हणजे असं आहे काय विजय आहे. राहुल तो अरे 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 ह्याच्या येड्या पोरगं बघ. दोन गाडी मागे. हो, राहुल तुझी दोन.
राहुल चौगुले 2, 1ला विजू धडस, 3ला सिद्धेवाडी बापू. हो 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 हो. घोडागाडी नाही वाटतं. नाही नाही, घोडागाडी. चला.